मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर फक्त काहीच तास राहिलेले आहेत हिंदकेसरी मानाचे पहिल्या मैदानासाठी आणि या मैदानामध्ये मथुरचा पैरा कोण असणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि मित्रांनो, मथुरचा पैरा होता घोटकरांचा सर्जा, परंतु घोटकरांच्या सर्जाला पायाला दुखापत झाली, त्यामुळे पैरा कॅन्सल झाला होता. परंतु घोटकरांचा सर्जा देखील हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि आपण त्याचा बॅनर देखील बघितला असेल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सगळ्यांना एक उत्सुकता राहिलेले लागून राहिलेली आहे की बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर, मथुरचा पैरा कोण असणार? मित्रांनो, मथुर जसं बिंजोडमध्ये पळतो तसं जेव्हा जेव्हा हिंद केसरी किताबाचे मैदान असतात त्या मैदानामध्ये मित्रांनो राहुलभाईचं नाव कधीच खाली येऊ देत नाही. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा मथुर मोठ्या हिंद केसरी मैदानामध्ये पळतो मित्रांनो, तेव्हा तेव्हा मथुर गुलालात असतो आणि टॉपची मित्रांनो गाडी पळते मथुरची. तर मित्रांनो, मथुरचा पैरा असणार आहे, एक संभावित पैरा आपण सांगणार आहोत जे आपल्याला थोडं समजलेलं आहे. मित्रांनो, मथुरचा पैरा असणार आहे शेवाळ्याबांचा पाखऱ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटेल ही गाडी मथुर आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या जर ही गाडी पळाली तर हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला एक वेगळं दृश्य बघायला मिळ मिळू शकतं. आणि मित्रांनो, मथुर आणि पाखऱ्याची गाडी कोण गाडीवरती बसेल आणि मित्रांनो गाडीला एक टॉपचं स्पीड लागेल मथुर आणि पाखऱ्याच्या. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हिंदकेसरी मानाच्या मैदानामध्ये मथुर आपला मथुरचा पैरा कोण असणार मित्रांनो?